तर आज बनवणार आहे आपण शाही पनीर. तर शाही पनीरसाठी काय काय साहित्य लागतं ते घेऊया. तर इथं लसूण आणि अद्रक घेतले, इथं कांदा घेतला आहे, तीन मोठे मोठे कांदे कट करून घेतले आणि इथं दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून घेतले. एक वाटी जे आहे ते मलाई घेतलेले आणि एक वाटी दही असेल तुमच्याकडे तर दही पण घ्या, टाकलं तर चांगलं असतं, नाही टाकलं तर चालेल. तर आणि हे काजू जे आहे ते गरम पाण्यामध्ये मी पंधरा मिनटं भिजून ठेवले. आणि इथं दोन कप दूध आहे, ते चांगलं बॉईल करून घेतले. आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. शाही पनीरला आपण दुधाचा आणि मलाई, दही याचाच वापर करत असतो. तर हे दूध जे आहे ते मी बॉईल करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला कांद्याची वेगळी पेस्ट करायची, लसूण अद्रकची पेस्ट वेगळी करायची, टोमॅटोची पेस्ट वेगळी करायची आणि काजूची पेस्ट वेगळी करायची. तर आता ह्या सगळ्या जे आहे हे मिक्सरला एकदम बारीक अशा पेस्ट करून घ्यायचे. तर चला आता मी याचं सगळं याचे पेस्ट करून घेते. कढई ठेवली मी इथं. आता आपण याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊ. तर तेलाच्या ज्या उगळी असतात ते उगळी तेल टाकते मी. तर दोन उगळे तेल टाकायचे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण खडे मसाले टाकून घेऊ. जिरं, मोठी इलायची, छोटी इलायची, चक्रफूल, दालचिनी, तेजपत्ता. त्यानंतर आपण टाकू कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही जी पेस्ट आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची, कारण कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला एकदम पूर्णपणे कांदा जो आहे आपला पेस्ट ते कोरडे झालेले पाहिजे, पूर्ण पाणी जळून जातं आणि पेस्टचा पण कलर चेंज होतो, गोल्डन सोनेरी कलर येतो, तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे.
व्यवस्थित आता आपली पेस्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची जी पेस्ट आहे ती टाकून घेऊ. लसूण अद्रकची पेस्ट पण आपल्याला एक पाच मिनटं परतून घ्यायची आहे. त्याच्यातला जो कच्चा कच्चापण आहे तो पूर्णपणे जळून जातो. पेस्ट आपली दोन्ही पण चांगले परतून झाली आहे. तर आता आपण मसाले टाकून घेऊ. इथं काश्मीरी लाल मिरची आहे, ती टाकते मी दोन चमचे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर. व्यवस्थित मसाले परतून घेऊ. मसाले परतले, त्यात आपण काजूची पेस्ट टाकू. कोणतीही पेस्ट करताना जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. जेवढं थोड्या पाण्यात पेस्ट बनवता येईल तेवढं थोड्या पाण्यात पेस्ट बनवायची. म्हणजे आपण जेव्हा मसाले परतवतो तेव्हा त्याच्यातून शिंतोडे वगैरे निघत नाही आणि मसाला पण छान परततो आणि लवकर परततो. आपण जर जास्त पाण्याचा वापर जर केला ना तर मसाला लवकर परतला पण जात नाही आणि त्याच्यातून तेल पण सुटत नाही. मग आपल्याला भाजी करताना मसाल्यातून तेल बाहेर निघालं पाहिजे, तोपर्यंत आपण मसाले परततो परतायचे. तर बघा असा घट्ट मसाला आपला तयार झाला पाहिजे. इथं तुम्ही दह्याचा वापर केला तरी चालेल, दही पण टाकू शकता. मसाला चांगला परतला आहे आणि तेल पण साईड साईडने सुटायला लागले. तर आता आपण आहे ना टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊ. म्हणजे मसाला पण जळत नाही, मसाला पण छान परतला जातो. एक पाच मिनटं आपण मसाला परतून घेऊ परत. मसाला चांगला परतला आहे. आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
मसाला परत परतून घेऊ. मसाला हलवत राहायचा नाही तर मसाला कढईला खाली लागतो. आता आपण आहे ना लास्टमध्ये टाकणार आहे दुधाची मलाई. मलाई टाकल्यावर खूप छान टेस्ट येते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि परत दहा मिनटं मसाला परतून घेऊ. मसाला छान परतला आहे, व्यवस्थित तेल सुटलं आहे, परफेक्ट अशी ग्रेव्ही आपली इथे तयार झाली आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्याला तोपर्यंत आपला मसाला परफेक्ट होत नाही आणि ग्रेव्ही पण होत नाही. बघा एकदम सुंदर अशी ग्रेव्ही आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना दूध टाकून घेऊ. तुम्हाला कसं पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही टाका. व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊ. पनीर जे आहे ते आपण सगळ्यात शेवट टाकणार आहे. आपल्याला ग्रेव्ही कशी ठेवायची, पातळ घट्ट, ते तुमच्या अंदाजावर आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकतात. मस्त मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मी दोन कप दूध वापरले. याची थिकनेस मला एवढी परफेक्ट आहे. एक पाच मिनटं आपण ठेवू आणि त्यानंतर आपण पनीर टाकू. तर एवढ्या भाजीसाठी मी पावशेर पनीर घेतले. परफेक्ट अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, शाही पनीरची ग्रेव्ही. तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी शेअर पण करा जास्तीत जास्त.
इथं छान असं पावशेर पनीर घेतलेले आहे. आता याला मस्त क्यूबमध्ये कट करून घेऊया. ग्रेव्ही आपली परफेक्ट अशी झालेली आहे. तर आता पनीर असे कट करून घ्यायचे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आणि लगेच आपण या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. छान असे पीसेस करून घेतलेले मी. तर बघा मस्तपैकी आता मसाल्यामध्ये तर मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मस्त तंदुरी रोटीसोबत, चपातीसोबत, राईससोबत खाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता. तर छान अशी आपली भाजी इथं रेडी झालेली आहे. पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि थोडंसं वाफेवर होऊन द्यायचं. त्यानंतर आपली भाजी रेडी होते. छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. घट्ट एकदम मस्त ग्रेव्ही पण हॉटेलसारखी एकदम शाही पनीर तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटेल. तर बाय बाय.